आज आपण मकर संक्रांती विशेष तिळगुळ पोळी बनवणार आहोत. त्यासाठी आपण जे सारण बनवणार आहोत त्या सारणामध्ये आपण काहीतरी वेगळं असं टाकणार आहोत की जेणेकरून आपली पोळी फुटणार नाही आणि आपल्या पोळ्या एकदम छान होतील. तर आपण जे पीठ हे करणार आहोत त्या पिठामध्ये पण आपण व्यवस्थित काहीतरी पदार्थ टाकणार आहोत की जेणेकरून आपली पोळी चांगली खुसखुशीत होईल. आणि ही पोळी खात असताना तर ज्यावेळेस तुम्ही खायला घेणार त्यावेळेस त्याच्यावर तूप जर टाकलं तर आपली पोळी एकदम खुसखुशीत छान लागेल. आणि आपलं हे बघू शकता तुम्ही, हे सारण बघा पूर्णपणे आतमध्ये दोन्ही बाजूला दिसतंय आपलं. अशीही पण नाही की सारण आपलं कुठे मध्येच राहिले आणि पोळी मध्येच जाड झाली आणि मध्येच पातळ झाली, अशा पद्धतीने नाही. तर त्यासाठी आता बघूया आपण की आपण कोणत्या पद्धतीने ह्या पोळ्या बनवणार आहोत. तर बघत राहा माझा हा पूर्ण व्हिडिओ. तिळगुळाची पोळी करताना पहिल्यांदा आपल्याला हा गूळ तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी हा गूळ एका कुकरच्या डब्यात टाकून घेतला आणि हा कुकरचा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे आणि त्याची शिट्टी करून घ्यायची आहे. कारण काय होतं, जर आपण नुसता गूळ किसून टाकला तर तो व्यवस्थित होत नाही आणि अशा पद्धतीने जर आपण हे गूळ पातळ करून घेतला म्हणजे हा याचं पाकही करायची गरज नसते, काही नाही, आणि एकदम याच्यामुळे मऊसूत अशी आपली तिळाची पोळी होते. तर आपण आता हे कुकरमध्ये हा डबा ठेवायचा आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायचा. डबा आपण कुकरमध्ये ठेवणार, त्याला वरती व्यवस्थित झाकण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि कुकरला आपण झाकण लावायचं आहे आणि छान 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपला गूळ पातळ होतोय, गूळ कुकरमध्ये आपण ठेवला आहे, तो पातळ होणार तोपर्यंत आपण हे तीळ, हे मी भाजून तीळ घेतले आहेत 1 वाटी आणि अर्धा वाटी शेंगदाणे, हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आपलं कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण हे बेसन पीठ 2 चमचे बेसन पीठ तुपावर साधारण आपण भाजून घेणार आहोत. कारण आपल्याला जे हे आपण बेसन पीठ टाकणार आहोत त्याच्यामुळे आपली जी पोळी आहे ते पोळीचं बाइंडिंग चांगलं होईल, एकजीव होण्यास मदत होईल. त्याच्यामुळे आपण हे चण्याचं पीठ याच्यामध्ये टाकणार आणि याची चव पण चांगली लागणार आहे. खूप आपल्याला भाजायचं नाही, किंचित थोडंसं लालसर, अगदी थोडंसं होऊ द्यायचं, कारण आपण जसं बेसनाच्या लाडूला भाजतो त्याप्रमाणे आपल्याला भाजून नाही घ्यायचं आहे, थोडंसंच भाजायचं आहे. आता मी गॅस बंद करते आहे. आपलं हे पीठ थंड होईल तोपर्यंत आपलं कुकरही थंड होणार आहे आणि कुकरही आपलं सगळं थंड होईपर्यंत आपण त्या पोळीला जी कणिक तयार करायची आहे ती आपण कणिक आता तयार करून घेणार. तर ताटामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि साधारण 1.25 वाटी मैदा, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि खुसखुशीतपणा छान येण्यासाठी साधारण 2 चमचे आपण मी तूप टाकलं आहे. हे सगळं व्यवस्थित आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपलं हे तुपाचं जे मोहन आहे ते मोहन ह्या सगळं पिठाला लागेल आणि आपला जी तिळगुळाची पोळी करणार आहोत त्याच्यासाठी जे आपण कणिक मळणार आहोत ती कणिक एकदम छान तयार होणार. हे पीठ आपल्याला पुरणाच्या पोळीसारखं पातळ नाही करायचं, कारण काय होईल जर आपण पुरणाच्या पोळीसारखं जर याचं पीठ पातळ तयार केलं तर आपली पोळी तर होईल व्यवस्थित, पण त्याच्यातलं जे सारण आहे ते सारण एका बाजूलाच कुठेतरी राहील, कारण पोळी लाटली जाते आणि आपलं जे सारण असतं ते सारण हे थोडंसं घट्ट असतं, पुरणाच्या पोळीसारखं आपण करत नाही, त्यामुळे आपली पोळी एका बाजूला पुरण राहील आणि एका बाजूला रिकामी साधी पोळी दिसेल. त्याच्यासाठी आपल्याला हे खूप पातळ करायचं नाही आहे, तर साधारण खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, असं मीडियम साईजचं आपल्याला हे पीठ तयार करायचं. आपलं छान पीठ झालं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं. आपलं छानपैकी हे पीठ मळून झालं आहे. आपण याला 5 ते 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण तिळगुळाचं सारण तयार करून घेतो. शेंगदाणे जे बारीक करून घेतले आहे ते एका आपण बाउलमध्ये मी काढून घेतले. तोपर्यंत आपण जो गूळ पातळ करायला ठेवला होता तो झाला का तोही आपण बघायचा आहे. आपण जे बेसन भाजून घेतलं होतं तेही याच्यामध्ये आता हे मी मिक्स करणार आहे. सगळं पीठ आपल्याला भाजलेलं बेसन टाकून घ्यायचं. आणि तुम्हाला जर अजून याच्यामध्ये तुमची जी तिळगुळाची पोळी आहे ती जर शाही पोळी करायची असेल तर त्यामध्ये आपण ड्रायफ्रूटची पावडरही मिक्स करू शकतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अवश्य मिक्स करा, त्यामुळे आपल्या ज्या तिळगुळाची पोळी आहे त्याचा जो स्वाद आहे तो एकदम सुंदर होणार आहे. आपला गूळ चांगला पातळ झाला बघा, कुठेही खडा राहिला नाही त्यामध्ये, काही नाही. आता हे जे गूळ आपण तयार करून घेतला, ह्या तयार गुळामध्ये आपल्याला आपण हे जे तीळ आणि शेंगदाण्याचं हे करून घेतलं आहे आणि बेसन पीठ त्याच्यामध्ये मी आपल्याला टाकून घ्यायचं आणि व्यवस्थितपैकी आपल्याला ते हलवायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे जेणेकरून त्याचा एक गोळा तयार होईल. हे ह्या पद्धतीने आता सगळं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे जो गूळ आहे तो गूळ ह्या तीळ आणि शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये एकजीव होईल आणि आपल्याला छान तिळगुळाचे पोळ्या करायला मदत होणार आहे. सारणामध्ये मी थोडंसं जायफळ, वेलची पावडर, वेलची आणि थोडेसे काजू आणि बदाम यांची अशी पूड तयार करून घेतली आणि ही पण याच्यामध्ये बघा आपली पोळी जी तयार होणार आहे ती एकदम शाही पोळी तयार होणार आहे, कारण आपण याच्यामध्ये काजू बदामची पेस्टही टाकली आहे, जायफळ टाकलं आहे, वेलची पावडर टाकले. काही जण याच्यामध्ये सुंठ टाकतात, सुंठेचा पण जो फ्लेवर असतो तो फ्लेवर खूप छान लागतो.
आपण म्हणतो संक्रांतीला हे केलं जातं, ते केलं जातं. खरं कारण काय असतं की आता हे थंडीचे दिवस असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये शरीराला ऊर्जा मिळणारे पदार्थ खायची गरज असते. आणि ही बाजरीची भाकरी, तीळ हे का असतं, कारण तिळामध्ये पण उष्णता खूप असते आणि बाजरीमध्ये पण उष्णता असते. त्याच्यामुळे बाजरीची भाकरी, तीळ लावून केलेली भाकरी ही खाल्ली जाते, कारण याला शरीराला उष्णता मिळते. आता बघा आपला हा गोळा तयार होतोय. आता ह्या पद्धतीने आपण याचे असे आपल्याला ज्या आकारामध्ये किंवा छोट्या मोठ्या तिळाच्या पोळ्या करायच्या त्या पद्धतीने आपण हे तयार करून बघा किती मऊ तयार होतो. याच्यात कुठे तुम्हाला असं जाड वगैरे काही दिसत नाही आहे, त्याच्यामुळे आपली पोळीही सुंदर होणार आहे. असे आता मी सगळे करून घेणार आहे. आपली कणिक छान मुरली आहे. तसं म्हणायला थोडंसं आता ही पातळच झाली आहे. जेवढी घट्ट पाहिजे हवी होती त्याच्यापेक्षा थोडीशी ही सैल झाली आहे. काही हरकत नाही, आपण आता ॲडजस्ट करून घेणार. तर ह्याचे आपण सारख्या आकाराचे हुंडे तयार करून घेतले किंवा पेढे तयार करून घेतले तरी चालू शकतात, किंवा पोळी करायच्या वेळेसच जर आपण पेढा तयार केला तरी चालू शकतो. साधारण एवढ्या आकाराचा आपण हा पेढा तयार करायचा, म्हणजे जेवढा आपला तिळगुळाचा आपण हे बनवलं आहे त्याच आकाराचे आपल्याला हुंडा घ्यायचा आहे, की जेणेकरून सारख्या आकारामध्ये आपल्या पोळ्या तयार होतील आणि आपलं जे सारण आहे ते सारण पण सगळीकडे पसरेल. आणि याच्यात एक मुख्य गोष्ट म्हणजे काय आहे की आपण याला गव्हाचं पीठ लावायला घ्यायचं नाही, कारण गव्हाचं पीठ लावलं की ते गव्हाचं पीठ तव्यावर राहणार, पोळीला तसंच राहतं. आणि याच्यासाठी आपण मैदा किंवा तांदूळाचं पीठ हे दोन्हीपैकी लावायचं, कारण याच्यामुळे पोळी पटापट सरकायला मदत होते. आता बघू शकता तुम्ही, हे मी हे केलं आहे असं, आणि थोडीशी आपण लाटून घ्यायची आहे ही, किंचित, जास्त नाही, कारण आपल्याला आपण जे तिळगुळाचं तयार केलं आहे सारण, ते सारण आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे. त्याच्यात अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता हे आपण हे गोल केलं आहे, तर गोल जर केलं तर एकाच बाजूला पोळीमध्ये ते जाईल, तर त्याच्यासाठी आपल्याला हे असं चपटं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पोळी आहे त्या पोळीमध्ये हे सगळं पसरेल. आता हे सारण आपण याच्यावर हे केलं, नंतर आपण हे सगळं असं फोल्ड करायचं, जसं आपण मोदकाला भरतो तसं त्या पद्धतीचे, किंवा पुरणाची पोळी आपण पुरण भरून पोळी जे हे तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आणि वरची जे पीठ राहतं आहे ते पीठ काढून नाही टाकलं तरी चालेल, हे इथे फोल्ड करायचं. बघा ह्या पद्धतीने हे तयार झालं. आता आपण हे जे तयार केलं आहे हे हलक्या हाताने आपल्याला आता लाटायचं आहे. आपल्याला ही पोळी खूप पातळ लाटायची नाही, खूप जाडही लाटायची नाही, तर साधारण मीडियम आकारामध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही आपली ही पोळी आहे, ती पोळी मी मैदा घेतला आहे, तर मैद्याच्या पिठामुळे ही पटकन सरकते, आपल्याला फार फिरवायची काही गरज पडत नाही.
बघू शकता तुम्ही, मी खूप जाडही केली नाही आणि खूप पातळही केली नाही. आपलं जे पुरण होतं तिळगुळाचं तर ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं आहे. आता आपण ही चांगल्या पद्धतीने तव्यावर शेकून घ्यायची. गॅसवर तवा ठेवला आहे, तवा आपला चांगला तापला आहे, त्याच्यावर थोडंसं आपण तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपली ही पोळी ठेवायची. आणि शक्यतो पोळी भाजताना खूप मोठा गॅस करायचा नाही, मंद गॅसवरच आपल्याला ही भाजायची आहे. कारण आपण जर खूप मोठा गॅस केला तर ती जळून जाते आणि खरपूस होत नाही. आपल्याला पोळी ही खरपूस पाहिजे असते, तिळगुळाची पोळी ही खरपूस चांगली लागते. त्यासाठी आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला पोळी शेकून घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे त्यामध्ये जर आपण थोडंसं वरतून तूप लावलं तर अजूनच त्या पोळीचा स्वाद खूप छान होईल. बघू शकता तुम्ही, आता आपण पहिली बाजू केली ती उलटली आता आणि थोडंसं आपण याच्यावर परत तूप लावून घेतोय. बघा, सण म्हटलं की आपण काहीतरी करतच असतो आणि संक्रांतीला हे सगळ्यांना आवडतंच. मग जर चांगलं खायचं असेल तर व्यवस्थितपणे सगळं करायचं आणि छानपैकी सगळ्यांना द्यायचं की सगळे खाऊन तृप्त होतील आणि म्हणतील की अरे वा, खूप छान झालं होतं, नाही का. तेव्हा आपल्याला जो काही आनंद असतो तो आनंद एक वेगळाच असतो. बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूने ही पोळी एकदम खरपूस छान भाजली गेली आहे. ह्याच पद्धतीने आता ही दुसरी पोळी मी याच्यावर शेकायला ठेवली आहे. साईडने थोडंसं तूप सोडून घ्यायचं. सेम आपण ज्या पद्धतीने पुरणाची पोळी करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पोळी करायची आहे. फक्त त्याच्यामध्ये वेगळं सारण भरलेलं असतं, चण्याच्या डाळीचं सारण असतं आणि ह्या पोळीमध्ये आपलं तिळगुळाचं सारण असतं. त्यामुळे फक्त दोन्हीची चव थोडी वेगळी, पण बाकीची पद्धत तर आपल्याला एकच आहे. थोडी शेकली, आता ही आपण बाजू पलटून घेतली. वा, आपली बघा कशी मस्त फुगली आहे पोळी. ज्या पद्धतीने पुरणाचे पोळे फुगतात त्याचप्रमाणे आपली ही पोळी पण अशी मस्त टम्म फुगली आहे. आता ह्या पद्धतीने आपण ज्या सगळ्या पोळ्या आहेत त्या पोळ्या आपण करून घेणार आहोत. माझा हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळते. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा.